गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, आज गणपतीचा पहिला दिवस आहे. अजून आमचे गणपती पूजेला लागलेले नाही आहेत. आता पूजा करायची आहे. चला, आपण पूजेच्या आधी आपला डेकोरेशन पण पाहूया. आता गणपती बाप्पाची आपण आता पूजा करत आहोत. सर्वप्रथम मी गणपती बाप्पाला हार घालत आहे. हार घालून नंतर झाल्यानंतर मी त्यांचे पूजा करत आहे. अशी आमच्या गणपती बाप्पाची पूजा चालू आहे, आपण पाहू शकता. हे पहा, आपलं सुंदर डेकोरेशन पण झालेलं आहे. डेकोरेशन करून झाल्यानंतर पूजा केली आहे बाप्पाची आम्ही. पूजा करून झाल्यानंतर अशी सर्व व्यवस्थित मस्त देव बाप्पाची आमची पूजा चालू आहे. पहा, मी पूजा करत आहे बाप्पाची. पूजा काला केल्यानंतर बाप्पाचं बाप्पाच्या समोर थोडेसे फोटो बिटो काढून आम्ही घेतले. त्यानंतर थोड्या वेळाने आरतीची वेळ आहे, मग आम्ही आरती करायला घेणार आहोत. आपण पाहू शकता पुढे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ग गणपतीचा म महादेवाचा, गणपती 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 महादेवांचा. गणपतीचा डेकोरेशन किती सुंदर असं आहे, आपण पाहू शकता. हा असा आम्ही डेकोरेशन सुंदर असा घरीच तयार केलेला आहे. असे सुंदर सुंदर आमचे फोटो काढून झालेले आहेत. आता पुढे आपण आपली गणपती बाप्पांची मूर्ती, मस्त अशी मूर्ती, छान गणपती मात मातीची मूर्ती आहे गणपती गण बाप्पाची आमच्या. किती सुंदर अशी मातीची मूर्ती आहे, आपण पाहू शकता. आता मूर्ती किती सुंदर अशी दिसते. आता आमची आरतीची वेळ झालेली आहे.
असो नसो भाव आम्हा तुझी ठाया, असो नसो भाव आम्हा तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. मोरया मी बाळकानी तुझीच सेवा करू कायदानी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळकोटी.
ज्या ज्या स्थळी
मन जाय माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे, ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.